मागील काही दिवसांपासून kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात gokul अध्यक्षपदाची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. राज्याच्या वरिष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप केल्यामुळे पेच निर्माण झाला होता. दरम्यान आता gokul च्या अध्यक्षपदाचा पेच सुटला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांचे चिरंजीव gokul संचालक navid mushrif यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावर आता आमदार satej patil यांनी प्रतिक्रिया दिली. राज्यपातळीवरील हस्तक्षेप झाला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आमदार satej patil म्हणाले, आम्ही राजर्षी शाहू आघाडी म्हणून ही निवडणूक लढवली होती. काल आम्ही सगळे नेते मंडळी एकत्र बसलो होतो. कालच नाव निश्चित करून तो कागद माझ्याकडे दिला होता. आम्ही सगळ्यांनी एकमताने हा निर्णय घेतला आहे. यामध्ये कोणताही पक्षीय रंग नाही, जे सध्या बातम्यांमध्ये सुरू आहे तसं काहीही नाही. navid mushrif हेही राजर्षी शाहू आघाडीतून निवडून आले आहेत. आम्ही सगळ्यांनी एक वर्षासाठी चेअरमनपदाची धुरा त्यांच्या हातात दिली आहे, असंही satej patil म्हणाले. शशिकांत पाटील चुयेकर, बाळासाहेब पाटील, अमर पाटील यासाठी इच्छुक होते. शेवटचे वर्षे आम्हाला मिळावे हे सगळ्यांना वाटते. चर्चेत शेवटी navid mushrif यांचे नाव निश्चित झाले. gokul च्या बाबतीत राज्यपातळीवरून कोणताही हस्तक्षेप झाला नाही. अरुण डोंगळे यांनी राजकीय रंग दिल्यामुळे चर्चा झाली, नाहीतर त्याला तसा काही अँगल आहे असं मला वाटत नाही, असं सांगत satej patil यांनी gokul मधील राज्यपातळीवरील हस्तक्षेपाच्या चर्चांना पूर्णविराम दिला. satej patil म्हणाले, काल झालेल्या बैठकीत hasan mushrif, vinay kore यांच्याकडून राज्यपातळीवरील नेत्यांचा उल्लेख झाला नाही. मी त्यांना विचारले आहे, त्यावेळी ते तसा कोणताही विषय झाला नसल्याचे सांगितले. आता ते मी सत्य समजून पुढे जात आहे. नाव न घेता महाडिकांवर निशाणा. आम्ही सगळ्यांनी मिळून या संस्थेवर सत्ता मिळवली. एक अपप्रवृत्ती बाजूला ठेवायची, स्वतःच्या फायद्यासाठी gokul जे चालवत होते, टँकरसाठी जे चालवत होते त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला 4 रुपये मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलोय, असं सांगत satej patil यांनी dhananjay महाडिकांवर निशाणा साधला. गेल्या 4 वर्षात आम्ही दूध उत्पादकांना 11 ते 12 रुपये जास्त देण्याचा प्रयत्न केला. अनेक नवीन प्रकल्प राबविले. याआधी एका व्यक्तीभोवती हा gokul संघ होता. आता गेल्या 4 वर्षात आम्ही हा संघ 5 लाख शेतकऱ्यांभोवती फिरवण्याचे काम केले, असंही satej patil म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.